नमस्कार डी मराठीच्या सर्व प्रेक्षकांना. आज आपण एका अशा पवित्र ठिकाणी जात आहोत जिथे श्रद्धा आणि रहस्य एकत्र येतात. कोल्हापूरची श्री महालक्ष्मी म्हणजेच अंबाबाई ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. या मंदिराच्या प्रत्येक दगडात, प्रत्येक मूर्तीत आणि येथील प्रत्येक परंपरेत काही ना काही गूढ दडलेले आहे. आपण या मंदिराच्या रहस्यांना उलगडणार आहोत. चला सुरुवात करूया. आणि हो, डी मराठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री महालक्ष्मी मंदिर हे 3.5 शक्तिपीठांपैकी एक आहे. पौराणिक कथेनुसार जेव्हा माता सतीने आपल्या पिता दक्षाच्या यज्ञात स्वतःला अग्नीत झोकून दिले, तेव्हा भगवान शंकराने तिचे शरीर खांद्यावर घेतले. त्यावेळी भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्राने सतीच्या शरीराचे तुकडे केले आणि त्या अवयवांचे पतन वेगवेगळ्या ठिकाणी झाले. कोल्हापूर येथे सतीच्या डोळ्यांचा भाग नयन पडला आणि तिथेच श्री महालक्ष्मीचे शक्तिपीठ स्थापन झाले. हे मंदिर व्याव्या शतकात चालुक्य राजवंशाने बांधले असावे असे इतिहासकारांचे मत आहे. मंदिराची हेमाडपंथी स्थापत्यशैली आणि काळ्या पाषाणातील मूर्ती यामुळे याचे सौंदर्य आणखी खुलते. पण प्रश्न असा आहे की या मूर्तीला स्वयंभू का मानले जाते आणि येथील दीपस्तंभातून रात्री दिसणारा प्रकाश काय आहे? चला पुढे जाऊन हे रहस्य जाणून घेऊयाच. मंदिरातील रहस्यमय गोष्टी. स्वयंभू मूर्ती आणि तिची गूढता. महालक्ष्मीची मूर्ती ही स्वयंभू म्हणजेच स्वतःहून प्रकट झालेली मानली जाते. काळ्या पाषाणात कोरलेली ही मूर्ती अत्यंत तेजस्वी आहे. स्थानिक कथांनुसार या मूर्तीच्या डोळ्यांमधून कधी कधी एक गूढ तेज बाहेर पडते, जे भक्तांना दर्शन देते. काही भक्तांचा असा विश्वास आहे की मूर्ती रात्रीच्या वेळी आपली जागा बदलते. खरे की खोटे, पण ही कथा ऐकून तुम्हाला काय वाटते? कमेंट्समध्ये सांगा. किरणोत्सवाचा चमत्कार. प्रत्येक वर्षी फेब्रुवारी आणि नोव्हेंबर महिन्यात सूर्यास्ताच्या वेळी सूर्याची किरणे थेट मूर्तीवर पडतात. हा किरणोत्सव म्हणून ओळखला जाणारा चमत्कार आहे. यावेळी मंदिरात एक अलौकिक वातावरण निर्माण होते. ही किरणे मूर्तीच्या मुकुटावरून तिच्या पायांपर्यंत प्रवास करतात, जणू माता स्वतः भक्तांना आशीर्वाद देत आहे.
हा योगायोग आहे की दैवी चमत्कार? तुम्हाला काय वाटते? दीपस्तंभातील गूढ प्रकाश. मंदिरातील दीपस्तंभ रात्रीच्या वेळी एक विचित्र प्रकाश उत्सर्जित करतो, ज्याचा उगम कोणालाच माहीत नाही. स्थानिकांचा विश्वास आहे की हा प्रकाश मातेच्या उपस्थितीचे प्रतीक आहे. काहींनी तर असा दावा केला आहे की या प्रकाशातून मातेच्या मूर्तीचे प्रतिबिंब दिसते. यामागचे वैज्ञानिक कारण काय असेल की हा खरोखरच दैवी चमत्कार आहे? मंदिराचे सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व. महालक्ष्मी मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नाही, तर सांस्कृतिक केंद्र आहे. नवरात्रोत्सवात येथे लाखो भाविक दर्शनासाठी येतात. मंदिरात दररोज होणारी कीर्तने, भजने आणि आरत्या यामुळे वातावरण भक्तिमय बनते. मातेच्या मूर्तीला सोन्या चांदीचे दागिने आणि रेशमी वस्त्रे अर्पण केली जातात. येथील ललिता पंचमी हा उत्सव विशेष प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये मातेची पालखी मिरवणूक काढली जाते. कोल्हापूरची संस्कृती, मिसळ, तांबडा पांढरा रस्सा आणि कोल्हापुरी चपला यामुळेही हे ठिकाण प्रसिद्ध आहे. मंदिराला भेट देणारे पर्यटक येथील स्थानिक बाजारपेठ आणि संस्कृतीचा आनंद घेतात. कोल्हापूरला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते मार्च हा उत्तम काळ आहे. रेल्वे, बस आणि खाजगी वाहनांनी येथे सहज पोहोचता येते. मंदिरात दर्शनासाठी सकाळी 6 ते रात्री 8 ही वेळ उत्तम आहे. मंदिर परिसरात स्वच्छता आणि शांतता राखण्याचे आवाहन आम्ही करतो. तुम्ही जर कोल्हापूरला भेट दिली असेल तर तुमचा अनुभव आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो, डी मराठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री महालक्ष्मी मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नाही, तर एक गूढ आणि शक्तीचे केंद्र आहे. या मंदिराच्या प्रत्येक कथेत, प्रत्येक परंपरेत आणि प्रत्येक चमत्कारात मातेची शक्ती दिसते. डी मराठीवर अशाच रोमांचक आणि माहितीपूर्ण कथांसाठी आमच्यासोबत रहा. पुन्हा भेटूया एका नवीन रहस्यमय प्रवासात. धन्यवाद आणि जय अंबाबाई.